नमस्कार, माझं नाव महेंद्र आडम. गेल्या सहा दिवसापासून माझ्या कारखान्यात पाणी भरलं. कारण म्हणजे त्या हायवेच्या तिथनं चेंबर त्यांनी फोडलेत महापालिकावाले. ते पूर्ण चेंबरमधलं पाणी बाहेर ते जंगलात पडून जंगलाच्या त्या वाटेने माझ्या कारखान्यात पाणी शिरलं. आता ते जाऊन बघितलं तर ना आम्ही त्या साईडचे ते वज्रेश्वर नगर, व्यंकटेश नगर, ते एम I D सीतलं पाणी, ते ओंकार नगर, सादूल पेट्रोल पंप, त्यांनी तिकडनं ते चेंबर घालून ते खाल्लं, ते देसाई कारखान्यात ते पण पाणी या या आमच्या वाटेला लागलं ते पाणी. तर गेल्या सात दिवसापासून कुठल्याही प्रशासनाचं आपल्याला मदत नाही आहे. कोण आमदार येत नाही आहे, खासदार येत नाही आहे, आम्हाला कुठली मदत पण देत नाही आहे. आम्ही स्वतः स्वयं खर्चाने आम्ही स्वतः दोन मोटर आणून ते अं, दिवसाला हजार रुपये भाड्या हिशोबाने दोन मोटर आणून सहा दिवस झाला तर आम्ही पा- पाणी काढलो. आता या सहा दिवसापासून कामगारांचं नुकसान झालं. आमचं तर पंचवीस तीस लाखाचं नुकसान झालं. कच्चा माल तयार झालं, तयार झालेला माल सगळं आता नुकसान. आता लाईट बिल, करंट वगैरे लागला, कोण जबाबदारीला? हां, त्याला इन्शुरन्स पण देत नाही म्हणजे कंपनी. आता इन्शुरन्स भरून काय उपयोग आहे? टॅक्स भरून काय उपयोग आहे? इथं वरचं चेंबर भरलं आहे, वरचं पाणी इथंच येत आहे. आता जवळपास आता आठ दिवस झा- सहा दिवस झाले, आता कोण जबाबदारच नाही आहे.
बाजूचे दोन तीन कार बाजूचे तीन चार कारखाने बंद आहेत.
हम्म, आता जवळपास आता चार पाच कारखाने बंद आहेत. आता यांचं पण करंट Short सर्किट झाल्यामुळे यांनी बंद केले. तर आता त्यांच्या कारखान्यात पाणी आलं आहे. आता इथं ह्या गांधीनगर भागात ना पूर्ण अख्खा गांधीनगरमध्ये इथंच पाणी येत आहे, कुठल्याही भागात पाणी येत नाही आहे. कारण बघितलं तर आम्ही त्या साईडचं पाणी या साईडला सोडायला, पूर्ण एम I D सीचं पण पाणी या साईडला.
महानगरपालिकेने सोडले.
आता महापालिकाने जबाबदारी घेणार आहे का नाही आम्हाला?
नॅशनल चेंबर
जे सी जे सी बीने त्यांनी चेंबर तोडल्यामुळे ते पाणी भरपूर हां भरपूर पाणी वाहत चाललं आहे रोडपासून.
आला आमच्या फॅक्टरीमध्ये आला.
त्या रोडच्या दिशेने आमच्या कारखान्यात पाणी शिरलं आहे.
पाणी शिरलंय.
आता तीन सहा दिवस झालं पाणी कमीच होईना. आता आता आम्ही कोणाला मदत विचारू, हे माझा प्रश्न आहे.